AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
एकत्र जमलेलं आहे. काय नेमकं कारण आहे? स्वर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने आहे की नेमकं काय?
नाही नाही आता मी ज्यावेळा पालकमंत्री होतो त्यावेळेला आम्ही महिन्याला तिन्ही पक्षाचे सगळे पदाधिकारी बसत होतो. अनेक विषय आहेत, जिल्हा नियोजन मंडळाचा निधी आहे, समित्या नेमायच्या आहेत जिल्हा राज्यस्तरीय, त्यानंतर स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, हे सगळे आहेत. या निवडणुकीचा आज काय विचार होणार नाही, परंतु बाकीचे विषय आहेत त्याच्यावर चर्चा होण्यासाठी आज बैठक बोलवलेली आहे असं समजतं आहे.
साहेब, राज्यामध्ये एका बाजूला कोरोना वाढतो, एकाच दिवसात चार ते पाच लोकांचा मृत्यू होते, आता आकडेवारी समोर येते. काय आढावा तुम्ही घेतलेला आहे का? काय परिस्थिती आहे राज्यामध्ये?
नाही, हे बघा, दरवेळेला मंत्रिमंडळाच्या बैठकीतसुद्धा याचा आढावा असतो आणि दरवेळेला आम्हीसुद्धा व्ही सी व्ही सीद्वारे या सगळ्या डीनशीन सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांशी आम्ही बोलत असतो. वास्तविक आम्हाला असं सांगण्यात आलं की आता जो व्हेरियंट आहे हा काय फारसा गंभीर आहे किंवा असा असा नाही आणि लोक ॲडमिट होत आहेत आणि लोक बरे होऊन जात आहेत. आता त्यामध्ये ज्यांना वयोवृद्ध आहेत, ज्यांना कोमॉर्बिडिटी आहेत, अशा लोकांना थोडासा सावधानता बाळगण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी आवश्यक त्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. सगळ्या शासकीय इस्पितळामध्ये कोरोनाचे वेगळे वेगळे वॉर्ड करण्यासाठी पहिल्यासारखी सूचना देण्यात आलेल्या आहेत. मला वाटते कशाचीही चिंता कोरोनाच्या बाबतीत जनतेने करण्याची आवश्यकता नाही.
साहेब, मोखाड्यामध्ये वेळेत ॲम्ब्युलन्स पोहोचली नाही, म्हणजे आठ तास वाट बघून सुद्धा ॲम्ब्युलन्स पोहोचली नाही, पण एका गर्भवतीच्या गर्भामध्येच एका बाळाचा मृत्यू झाला. ते प छोटंसं गर्भ घेऊन तो तिचा वडील तो नव्वद किलोमीटर पोलीस स्टेशनमध्ये गेला, दवाखान्यामध्ये गेला, तरी त्याला कोणी मदत केली नाही. एकूण या व्यवस्थेसंदर्भात काय सांगू शकाल?
नाही, आता याच्यामध्ये मी आत्ताच उत्तूर या गावामधून आलो, मी याची काही माहिती घेतलेली नाही.
एकशे आठ संदर्भात.
पण ते सार्वजनिक आरोग्य विभागाचा विषय असेल, म्हणजे सार्वजनिक विभागाचे मंत्री महोदयांनी याची माहिती घेतली असेल आणि योग्य ती कारवाई करतील.
सुप्रियाताईंनी आज दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भातले संकेत दिलेत. पाऊस पडल्यानंतर रेनकोट घ्यायचा की छत्री घ्यायचं ते ठरवू म्हटलेत. एक प्रकारे सकारात्मक चर्चा चालू झालेली आहे का? कारण कार्यकर्त्यांची भावना आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावे.
नाही नाही आता हे बघा, सगळ्या म्हणजे ठाकरे बंधू एकत्र यावेत किंवा आम्ही एकत्र यावेत याच्याबद्दल सगळ्यांच्या सदिच्छा आहेत. आता त्याचा मुहूर्त कधी असेल ते आता सगळ्या नेते मंडळींना माहिती आहे. आम्हाला काय अजून तशी कल्पना देण्यात आलेली नाही. आम्हाला आमचे श्रेष्ठींच्याकडून काही माहिती अजून देण्यात आलेली नाही. योग्य वेळेला तुम्हाला लगेच कळेल.
पण ती ब्रेकिंग असेल की एकदम ब्रेकिंग देणार की चर्चा करून देणार आहे?
नाही, त्याचं काय मला माहिती नाही. तो निर्णय नेते मंडळी घेत आहेत.
अशा पद्धतीची काय मुवमेंट राष्ट्रवादीमध्ये सुरू आहे का की जास्तीत जास्त आपल्याकडे चांगले नेते यावेत?
नाही नाही, बघा, टाय ऑपरेशन टायगर वगैरे असं असत नाही. कार्यकर्त्यांना समजावून देऊन, कार्यकर्त्यांना दिलासा देऊन, या निवडणुकीत आम्ही तुमच्या मागं कसं उभं राहणार हे सांगून, त्यांचं मतपरिवर्तन मनपरिवर्तन करून मग आमची पक्षात घेण्याची मोहीम आहे.
सतेज पाटील काल गडहिंग्लजमध्ये म्हटले की जिल्ह्याच्या राजकारणात मी एकटा पडलोय.
एकटा पडलोय, मला साथ द्या.
एक भावनिक साथ कार्यकर्त्यांना घातली. तुम्ही जवळचे मित्र आहात, तुम्ही तुम्ही काय नेमकं या सतेज
तुम्ही साथ सोडली का सर? हं.
नाही, ते मी त्यांचं आज वाचलं.
पाटलांच्या
आता हे जनरल निवडणुकीमध्ये ठीक होतं की मी एकटा पडलो आहे, म्हणजे त्यांना कदाचित सहानुभूती मिळू शकली असती. आता ह्या ज्या निवडणुका असतात गोकुळच्या, विधान परिषदेच्या, एकटं पडलं की घोटाळा होतो आहे. मग म्हणतात बहुतेक याचा पराभव होतोय वाटतं, लोक जातच नाहीत. मला वाटतं त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही. त्यांनी लढाई केली पाहिजे आणि मी विजयी होणार असंच सांगितलं पाहिजे. एकटा पडलं म्हणजे मी पराभूत झाले असा त्याचा अर्थ होते ना. मग जाणार कोण मतदार? गोकुळचे हे मतदार हे ठराविक आहेत, ते फार हुशार आहेत.
हम्म. हम्म.
आता एकटाच असेल तर मग जायचं कशाला इकडं विधान परिषदेला? मी एकटाच पडलं मग ह्या काय उपयोगच नाही असं होईल ना ते.
पण साहेब, ते असंही म्हणाले की समविचारी लोकांना सोबत घेऊन काम करायचं.
गोकुळचे.
तर ठीक आहे ना. हे बघा, राजकारणामध्ये आता त्यांची महाविकास आघाडी आहे, आमची महायुती आहे, आपापले सगळे पक्ष घेऊन आम्ही लढणार. Thank you.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.